रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा सव्वीसावा दिवस. झगडिया या गावापासून एक किलोमीटर दूर अंतरावर एका महादेव मंदिरामध्ये आम्ही रात्री मुक्कामी होतो. आता आज आम्हाला जायचं आहे अंकलेश्वर. अंकलेश्वरहून बुलबुला कुंड अशी इच्छा आहे जायची, पण आता मैयाच्या मनामध्ये काय आहे हे आम्ही सांगू शकत नाही. तर आम्ही ठरवतो एक आणि होते एक. तर पाहू आता आज काय होते. नर्मदे हर. झगडिया गावापासून सहा किलोमीटर अंतरावर आहे गुमानदेव मंदिर. इथं आपली राहायची व्यवस्था आहे. आश्रम होतो खाऊन घ्या आश्रम. तर मंडळी, आम्ही जात असताना रस्त्याने मला काढायचं होतं स्वेटर, कारण आता गरमी व्हायला लागली. मग आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. खूप सुंदर हॉटेल आहे पहा. जुन्यापासून लाकडाचं बनवलेलं आहे. हे लाकडी बसायचे बाकडे पहा, टेबल पहा, हे झाड, झाडावरती तर मस्त वाव, जुनी पद्धत पण भारी. हो, पाठ दुखू लागली. काय ते वाजत नाही. बसून. अरे इधर से जाना पड़ता, वो उधर से लंबा पड़ेगा, ऐसा बोल रही थी वो अम्मा जी. तो हम इधर से जा रहे हैं अभी. तर मंडळी, आम्ही रस्त्याने येत असताना आता काही बालभोगची आवश्यकता नव्हती, आम्ही जात होतो. पण इथं हे रिपेरिंगचं दुकान आहे, दुकान दाखवा. इथं यांनी आमच्यासाठी चिवडा आणून ठेवला बालभोगसाठी. आणि आता भूक नाही आहे, चिवडा घेतला, पण मग आता तो पॅक करून पुढे खाऊ.
पुष्टी घे.
नर्मदे हर नर्मदा मैया. तर मंडळी, आम्ही जात आहोत मांडवा गावातून रोकडिया हनुमान मंदिर. तिथं आता दुपारी जेवायचं आहे, पण इथून जात असताना असं वाटत नाही आज की परिक्रमा करत आहोत. खूप बोर होत आहे. बरं आहे आमचा नर्मदा मैयाचा किनारा, हे काही खरं नाही म्हणजे. Cut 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 cut. मंडळी मंडळी बघा, आपल्या महाराष्ट्रातले लोक किती उदार आहेत. इथं ते दादा कामाला आहेत, नागपूरचे आहेत. त्यांना आम्ही दिसलो तर आमच्यासाठी पहा किती खायला घेऊन आले. ते दाखवा, बिसलऱ्या, हे बॉटल, यात काय आहे काय माहीत, पण आहे काहीतरी, पाहू आता खोलून. आता आम्ही हे खाणार. हे ओझं माझ्या घेतलं जात नाही, पण व्हिडिओ काय तुम्ही हाती घेतलेला आहे. चलो चलो. तर मंडळी पहा, किटकॅट चॉकलेट आम्हाला किती दिलेले आहे. दहा होते, दोन खाल्ले. आणि ह्या पण पुढे गिळे सगळे हे ते एवढी आधारी पोरगी हे आमच्यामध्ये चॉकलेट सगळे मीच खाल्ले. डेअरी मिल्क आणि किटकॅट माझे फेवरेट चॉकलेट आहेत. किटकॅट माझं फेवरेट. आता मी हे कोणाला देणार? घ्या, बस जाऊ द्या. उदार अंतःकरणाची पोरगी आहे.
तर हे आहे रोकडिया हनुमान मंदिर. मांडवा गावापासून एक किलोमीटर अंतरावर पुढे हे मंदिर आहे. आणि रोकडिया, रोकडी रोकडी म्हणजे काय हो? तर रोकडी म्हणजे तात्काळ लवकर पावणारा देव, म्हणजे ते म्हणजे हे हनुमंतराय. आणि याच हनुमान मंदिरामध्ये तुम्हाला पाण्यावरती दगड तरतात हे पाहायला मिळणार आहे. जर आपण नर्मदा मैयाची परिक्रमा करत आहोत तर प्रत्येक मंदिरात जाऊन प्रत्येक मंदिरामध्ये काय महात्म्य आहे हे जाऊन आपण नक्की पाहिलं पाहिजे. नर्मदे हर, रामकृष्ण. तर मंडळी, रस्त्याने जात असताना आम्हाला <laughs> आईस्क्रीम पार्लर लागलेला आहे.
इकडून आज आईस्क्रीमची पार्टी.
तर आमच्या ताईच्या बड्डेची पार्टी बाकी होती, तर आम्ही त्यांना न विचारता दुकानात घुसलो, आईस्क्रीम खाऊन घेतले.
बघा ऐका, मी आज पार्टी देणार आहे ताईला, पण काय ना माझ्याकडे पैसे नाहीत, तर ताईकडून उसने पैसे घेऊन मी ताईला पार्टी देणार आहे. तर ताई माझ्याकडे काय चिल्लर नाही आहे, तर तुम्ही मला उसने पैसे द्या, मी तुम्हाला नंतर देतो.
ओके, तर आजची पार्टी व्हिडिओ पुरती माझ्याकडून पैसे हेच देणार आहेत.
धन्यवाद. हां.
तर मंडळी, आम्हाला लागलेलं आहे आता अंकलेश्वर शहर. हे शहर खूप मोठं आहे. अजून आश्रम आहे चार किलोमीटर. आता आम्ही जात आहोत हायवेने. आणि खूप भरला आहे.
ते लिंगावाचे सगळे नियोजन करायला जातो होते आता.
तर मंडळी, आज खूप उशीर झालेला आहे. अंधार पडला तरी आश्रम सापडत नाही आहे. आता आम्ही जात आहोत, आश्रम पाहत आहोत. पाहू आता कधी पोहोचणार आहोत. नर्मदे हर. तर आता वाजले आहे सात आणि आता आम्ही पोहोचलो आहे आश्रमामध्ये. रामकुंड आश्रम खूप मोठा आहे.
ये ये तू भी ये ये ये.
तर आश्रमामध्ये इथं गोशाळा आहे आणि परिक्रमावासी यांची व्यवस्था इकडे आहे. रामकुंड तीर्थधाम. नर्मदे हर. आम्ही आहोत अंकलेश्वर रामकुंड येथे. या आश्रमामध्ये पहा, अशी व्यवस्था आहे. सुंदर मोठा हॉल आहे. थंडी खूप आहे, पण थंडी वाजत नाही जास्त. कमी लोक आहेत, काही जास्त नाहीत.